नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की महाडिक परिवार तुळजाभवानी मंदिरात पोहोचतो. राणी इंद्राची वाट पाहत असते. तेवढ्यात इंद्रा येतो. चिकू आणि अजू आता राणीचा चेहरा कसा खुलेल, या दोघांना जराही एकमेकांशिवाय करमत नाही असं म्हणत त्यांना छेडत असतात. आबासुद्धा म्हणतात, मला पण माझ्या बायकोशिवाय करमत नाही. चिकू म्हणते, तुमच्या लग्नानंतर पहिल्यांदा देवदर्शनाला आलेलो त्यावेळी फोटो काढताना किती पंचायत झाली होती ना. तुमची हाईट मॅच व्हावी म्हणून दादूने राणीला पायरीवर उभं केलं होतं. ते आठवून राणी इंद्रा देखील गालातल्या गालात हसतात. पण उर्मिला म्हणते, आमची जोडी आधीच परफेक्ट मॅच आहे. मालती म्हणते, हो ना, तुमची जोडी खूप छान आहे आणि तुम्ही सुखाचा संसार करताय. सगळ्यांची जोडी अशी नसते. त्यावर चिकू म्हणते, पण राणी आणि दादूची जोडी तर बेस्ट आहे, लाखात एक आहे. रत्ना काकू म्हणतात, अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे. आबा म्हणतात, हो ना, अगदी एकमेकांना साजेसा जोडा आहे हा. मग राणी इंद्रा एकमेकांशी बोलत असतात. आता इथे नको अडकू कुठे, इंद्रा राणीला गमतीने म्हणतो. त्यांचं बोलणं छान सुरू असतं. तेवढ्यात एक ज्योतिषासारखा वेश धरलेला माणूस उर्मिलाला सगळं ठरलं तसं केलंय असा इशारा करतो. ते पाहून उर्मिलाला तिचा प्लॅन आठवतो, जो तिने काल मालतीला सांगितलेलं असतं की मंदिरात एका माणसाला पैसे देऊन इंद्राचं खोटं भविष्य सांगायला लावायचं की राणीमुळे इंद्राच्या जीवावर संकट येणार आहे. ते ऐकून सगळ्यांना त्याचं म्हणणं ऐकावंच लागणार. इकडे आता सगळे मंदिरात जातात तर त्यांना एक जोडपं दिसतं. एक व्यक्ती त्याच्या बायकोला उचलून घेतो आणि ती मंदिरातील घंटा वाजवायचा प्रयत्न करत असते, पण त्यांना जमत नाही. हे पाहून चिकू म्हणते, तुम्ही दोघांनी पण हेच करायचं आहे. पण इंद्रा आणि राणी दोघंही तयार होत नसतात. मालती म्हणते, ते दोघं नको म्हणतात तर राहू दे. तेव्हा विक्रांत खूप उत्साहाने म्हणतो, फक्त घंटा तर वाजवायचा आहे ना, आम्ही करून दाखवतो. विक्रांत उर्मिला जातात तर खरं खूप उत्साहाने, पण खूप प्रयत्न करूनही त्यांना जमत नाही. त्यावर कळलं ना कसं करायचं म्हणत ते दोघं परत येतात. मग इंद्रा राणी जातात. इंद्रा त्याचा हात पुढे करतो, राणी त्यावर पाय ठेवते. दुसरा पाय माझ्या खांद्यावर ठेव म्हणून इंद्रा राणीला खुणावतो. राणी तसं करते. अजू ही स्पेशल मोमेंट मोबाईलमध्ये कैद करायला विसरत नाही. हे सगळं पाहून मंदिरातले सगळे भाविक या सुंदर जोड्यासाठी टाळ्या वाजवतात. पण उर्मिला मालतीला म्हणते, बघा या दोघांनी लाज आणली आपल्याला. एक आजी म्हणतात, सुखी राहा पोरांनो, लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे तुमचा, 7 जन्माची सोबत आहे ही. आजचा दिवस खूप शुभ आहे. आज जे जोडपं ही घंटा वाजवतं ते 7 जन्म सुखाने नांदतं. मालतीला हे पटत नसतं, पण चिकू म्हणते, यांची जोडी आहेच बेस्ट. मग सगळे पूजेसाठी जातात. आबा पुजारी काकांना इंद्रा आणि राणी यांच्या नावाने पूजा करायला सांगतात. ते ऐकून उर्मिला विक्रांत जलस होऊन आम्ही आमची पूजा नंतर करू म्हणून तिथून निघून जातात.
राणी इंद्रा छान पूजा करतात. राणी इंद्रासाठी प्रार्थना करते, त्यांना नेहमी खुश ठेव देवा. इंद्रा राणीसाठी प्रार्थना करतो की माझ्या मैत्रिणीची स्माईल अशीच राहू दे. मग पण मालतीला हे सगळं पाहून तिचा रागच सहन करणं अवघड होत असतं. आपला प्लॅन लवकर सुरू कर असं ती उर्मिलाच्या कानात सांगते. मग सगळे परत जाण्यासाठी निघतात तेव्हा तो पैसे खाऊन खोटं भविष्य सांगणारा बाबा तिथे येऊन महाडिकांबद्दल आणि इंद्राबद्दल बरंच काही तंतोतंत खरं सांगत असतो. पण नंतर राणीमुळे इंद्रावर संकट येणार असं तो सांगतो. हा विवाह होणारच नव्हता, पण आता तुझ्या गळ्यात ही पडली आहे. लग्नानंतर फिरायला गेल्यावर तू खाईत पडलास, मरता मरता वाचलास, पण हिच्याबरोबर राहिलास तर तू मरणारच असं तो बाबा म्हणतो. हा विवाह आनंद मिळू देणारा नाही तर फक्त संकट आणणारा आहे. राणीला त्या बाबाचा खोटेपणा कळलेला असतो. पण मालती त्या बाबांच्या होला हो लावत म्हणते, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, हिच्यामुळे इंद्रावर संकट आहे. या अपशकुनी मुलीला माझ्या घरात जागा नाही. मला बाबांचं म्हणणं पटतं. बाबा तुम्ही उपाय पण सांगा असं मालती त्यांना म्हणते. तेवढ्यात राणीसुद्धा बाबांकडे जाऊन म्हणते, हो हे अगदी खरं बोलतात, आमचं लग्न झाल्यापासून संकटच.